जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. कोणत्या तारखेला PM किसान योजनेचा 18वा हप्ता तुम्हाला मिळेल त्याचविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तो तुम्हाला सर्वप्रथम क्रोमवरती यायचं आहे आणि तुम्हाला PM किसान हे सर्च करायचं आहे. जर तुम्ही pmkisan.gov या वेबसाईटवरती याल, इथे तुम्हाला सर्व काही माहिती देण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, इथे तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि जसं तुम्ही खाली ते स्क्रोल करताल इथे तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. Honourable Prime Minister will release the 18th installment of PM Kisan scheme on 5th October 2024. मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी तुम्हाला PM किसान योजनेचा 18वा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि याच ठिकाणी तुम्हाला इथे खाली एक सूचना देखील दिलेली आहे की तुमची eKYC जी आहे ती असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची जर eKYC असेल तरच तुम्हाला PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे 5 तारखेला मिळणारा तो मिळणार आहे. तर तुम्ही तुमची eKYC आहे का ते पाहून घ्या आणि लवकरात लवकर तुमची eKYC करून घ्या. मित्रांनो, पुढे अजून एक माहिती देण्यात आलेली आहे. एक बार फिर मुस्कुराएंगे किसान जब खातों में पहुंचेगा किसान सम्मान. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 18वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए eKYC पूर्ण करें, बैंक खाते को आधार से लिंक करवाएं, भूमि रिकॉर्ड को सत्यापन करें. म्हणजे मित्रांनो, तुमचं लँड सीडिंग स्टेटस, तुमचं आधार सीडिंग, तुमची eKYC पूर्णपणे यस असणं किंवा ते सर्व काही व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच तुम्हाला PM किसानच्या 18व्या हप्त्याचा फायदा मिळेल.